मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक मतदारसंघाचा आपण आढावा घेत आहोत. आपण आता चिपळूण संगमेश्वर तालुका मतदारसंघामध्ये आहोत आणि या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये लढत आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं प्रशांतजी यादव, महायुतीच्या वतीने विद्यमान आमदार शेखर निकम सर या दोघातला संघर्ष आपण पाहत आहोत. त्या त्या पक्षातले पदाधिकारी, महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत त्यांचा प्रचार अतिशय जोमानं चालू आहे. महाविकास आघाडीच्या वतीने देखील तितक्याच ताकदीनं प्रचार केला जात आहे. मात्र नेमकं चित्र काय आपल्याला मतदारसंघामध्ये आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आज आपण देवरुख येथे ॲडव्होकेट गोडे मॅडम यांच्याशी संवाद साधणार आहोत, ज्या भारतीय जनता पार्टीच्या संगमेश्वर दक्षिणच्या तालुका सरचिटणीस म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या वकील सेलच्या त्या अध्यक्ष देखील आहेत. अशा अनेक पदांवरती कार्यरत असणाऱ्या आणि कायदेतज्ञ असणाऱ्या स्वाती गोडे मॅडम यांच्याकडून या निवडणुकीची नेमकी काय चित्र आहे, नेमकं त्या कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग घेत आहेत आणि त्यांचं नेमकं कल कोणाकडे आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आपल्याबरोबर आहेत ॲडव्होकेट स्वाती गोडे मॅडम. मॅडम, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण खरं तर आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रचार मोहिमेत देखील आपण मला दिसताय, त्यामुळे तुमच्या गळ्यामध्ये देखील तुमच्या पक्षाचं चिन्ह दिसत आहे. आत्ता आपल्या मतदारसंघामध्ये शेखर निकम सर आपल्या महायुतीच्या वतीनं लढत आहेत, महाविकास आघाडीच्या वतीने प्रशांतजी यादव आहेत. तुमचं जे कार्यक्षेत्र आहे संगमेश्वर दक्षिण, या कार्यक्षेत्रामध्ये नेमकं काय चित्र आहे आता?
आमचा जो विभाग आहे 265 चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून शेखरजी निकम सर उभे आहेत आणि त्यांना त्यांच्यासाठीचं जे मतप्रवाह आहे किंवा त्यांच्यासाठी जे लोकांचे विचार आहेत ते अतिशय म्हणजे खूपच त्यांना सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे शेखर सरांच्या बाबतीत सगळ्यांचंच म्हणजे त्यांचं जे शेखर सरांचं जे कार्य आहे सांस्कृतिक क्षेत्रात असो, सामाजिक क्षेत्रात असो, शिक्षण क्षेत्रात असो, कारण ते स्वतः एक कृषी विभागाचे पदवीधर असल्यामुळे शेतकऱ्यांसाठीचं त्यांची जी आत्मीयता आहे, त्यांच्यासाठी काम करण्याचं त्यांचं जे एक त्यांची जी विचारधारा आहे त्या विचारधारेनुसार आत्ता लोकांचं जे मत आहे किंवा त्यांचा जो विचार प्रवाह आहे तो नक्कीच शेखर सरांना फेवरेबल आहे. म्हणजे शेखर सरांसाठी सगळेजण उभे आहेत असं आम्हाला गावोगावी चित्र दिसतंय. कारण आम्ही भारतीय जनता पार्टी एक घटक पक्ष आहे महायुतीचा आणि महायुतीच्या महिला म्हणून आम्ही ज्या ज्या घरांमध्ये पोचतो आहे, अगदी वाडी वस्ती गावागावांमध्ये आम्ही जिथे जिथे जातोय तिथे जेव्हा जेव्हा आम्ही महिलांशी संपर्क करतो, आम्हाला कार्यक्षेत्र आमचं खास महिलांचा जो मतदारांचा, महिला मतदारांचा जो आकडा आहे सध्या, तो महिला मतदार म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत जेव्हा जेव्हा पोचतोय तेव्हा शेखर सरांच्या कामाविषयी त्यांना म्हणजे आम्ही वेगळं काही सांगण्याची आवश्यकता आधी राहिलेलीच नाही आहे, कारण सगळ्यांना शेखर सरांनी जी काही मदत केलेली आहे, अगदी आमदार म्हणून आणि एक माणूस म्हणून त्यांची जी माणसांपर्यंत कनेक्ट होण्याची जी त्यांची पद्धत आहे, त्यानुसार शेखर सरांचा नुसता फोटो दाखवला त्यांच्या पत्रकावरचा तरी त्यांना नक्कीच माहिती आहे की हे शेखर निकम सर आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत आणि आपल्याला त्यांना मत द्यायचं आहे.
पद्धत आहे.
आणि का मत द्यायचं आहे हे आम्हीच त्यांना विचारतो की तुम्ही यांना का निवडून देणार आहात, तुमचं मत ह्यांच्या बरोबर असणार आहे का? तर महिलांचं असं म्हणणं आहे की नक्कीच आमचं मत त्यांच्याबरोबर असणार आहे, कारण ह्या महायुती सरकारने आता जे काही उपक्रम राबवले, महिलांसाठी राबवले, जसं STसाठी 50% आरक्षण दिलं, आरक्षण नव्हे कन्सेशन दिलं, आणि लाडकी बहीण योजना जी खूप म्हणजे ज्या योजनेवर गदारोळ झाला, पण ती योजना सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचलेली आहे. त्या महिलांना एक स्वावलंबी असण्याचा जे त्यांना जे फील आलाय, म्हणजे त्या आम्ही स्वावलंबी आहोत असं जेव्हा त्यांना त्या ह्याच्यातनं वाटतंय, त्या योजनेमार्फत त्यांना मिळालेली जी काही छोटीशी पुंजी त्यांची आहे, त्यामुळे त्यांना स्वतःच इतका कॉन्फिडन्स आलेला आहे की त्या स्वतःच सांगतायत की हे जर असंच आम्हाला मिळणार, म्हणजे शेखर सरांकडनं आम्हाला जर हे असं उपलब्ध होणार असेल या महायुती सरकारकडनं, म्हणजे हे जे डबल इंजिनचं सरकार आहे सध्या, अशा प्रकारची जर आम्हाला महिलांना सक्षम होण्याच्या या योजना येणार असतील तर नक्कीच आम्ही ह्या महायुतीसोबत आहोत. आणि शेखर सरांबद्दल तर प्रश्नच नाही आहे, कारण ते समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचलेले आहेत, असं त्यांचं कार्य आहे. म्हणजे विकास असो, शिक्षण असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो, शेखर सरांचं भरभरून कार्य आहे ह्या मतदारसंघात, त्यामुळे मतदारांचा कल नक्कीच शेखर सरांकडे आहे.
आपण आता लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयाचं आपण या ठिकाणी सांगितलं, मात्र आता महाविकास आघाडीच्या वतीने देखील एक पंचसूत्री जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये महिलांसाठी 3000 रुपये आणि जे प्रवास भाडं तुम्ही 50% कन्सेशन म्हणताय ते 100%वरती येणार अशा पद्धतीचं एक आश्वासन आहे, त्याच्यावर काय बोलाल?
आश्वासनं द्यायला, आश्वासनं देणं हे प्रत्येक पक्षाचं हे आहे. आश्वासनं दिली म्हणजे ती पूर्ण होतात असंही नाही आहे. आणि ह्या आधी आता जे कोणी आश्वासनं देत आहेत, काही कालावधीपूर्वी त्यांचं सरकार होतं, म्हणजे महाराष्ट्रात विधानसभा किंवा मुख्यमंत्री ह्या पदावर त्यातले दिग्गज बसून गेलेले आहेत आणि त्यांच्या हातात तेव्हाही हे होतं. आता कोणीतरी हे केलं आहे म्हणून आम्ही त्यात आता सुधारणा करू किंवा आम्ही अजून वाढवून देऊ. ज्या योजनेला म्हणजे लाडकी बहीण या योजनेला विरोधी पक्षांनी म्हणूया आपण, महाविकास आघाडीनी इतकं फेक नॅरेटिव्ह, रॉंग नॅरेटिव्ह जनमानसात पसरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जे सांगण्यात आलंय, अगदी एखादी महिला जिला विचारलं जातं, नाही नाही मी पैसे काढायला चालले आहे ताई, आम्हाला सांगितलंय की हे पैसे बँकेतनं परत जाणार आहेत. अशी कुठली व्यवस्था आहे आपल्या अर्थकारणात किंवा बँकिंग सिस्टीममध्ये की एका एका खात्यात आलेले पैसे त्या खातेदाराच्या परवानगीशिवाय सरकार परत घेऊ शकतं? कोणी जनसामान्य माणूस तर नाहीच घेऊ शकत. पण ह्या लोकांचं नॅरेटिव्ह इतकं आहे, नेगेटिव्ह नॅरेटिव्ह, की तुमचे पैसे खात्यात आले ते तुम्ही जर काढले नाहीत तर ते परत जातील. आपला इकडचा जो समाज आहे किंवा इकडचा जो मतदारसंघ आहे, सगळे काही पूर्णपणे शिक्षित असे नाही आहेत, अर्धशिक्षित ज्यांना म्हणू आपण. तर तुम्ही जे त्यांना सांगताय ते तुमच्या राजकारणासाठी सांगताय, पण त्यावर त्यांचा जो त्या घटकावर जो परिणाम होतोय आणि त्याच्यासाठी त्यांचा जो आटापिटा चाललेला आहे, तासन तास रांगेत उभं राहणं पैसे काढण्यासाठी, कशासाठी चाललंय हे? आणि तुम्हाला या योजना जर द्यायच्याच होत्या तर तुमच्या हातात खूप वर्ष सत्ता होती, महिलांसाठी महिला सक्षम व्हाव्यात हा जर तुमचा ह्या आधी पण विचार होता तर तो तेव्हाच का नाही अंमलात आणलेला? त्याच्यासाठी कोणीतरी पक्ष हे निर्णय घेतल्यानंतर तुम्ही जर आता म्हणत असाल की आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ, हे देऊ नाही, आम्ही दिलंय. महायुती सरकारनी हे दिलंय आणि शेखर सरांनी जी काही कामं इथे केलेली आहेत सगळ्याच क्षेत्रातली, मगाशी जे मी म्हटलं की सगळ्याच क्षेत्रात त्यांचं काम आहे, तर ही कामं दिलेली कामं आहेत, ही आश्वासनं नाही आहेत, हे प्रत्यक्ष लोक डोळ्यांनी बघतायत. त्यामुळे ह्या महायुती सरकारला त्यांची जी काही आश्वासनं दिलेली आहेत हे आमच्यासाठी चॅलेंज नाही आहे, कधीच नव्हतं, कारण हे आम्ही ऑलरेडी केलं आहे, महायुतीने हे ऑलरेडी केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी जी ही आश्वासनं दिली असतील तर ही आश्वासनं आहेत, एक योजना आल्यावर त्या योजनेला प्रचंड प्रमाणात विरोध करायचा आणि त्याच योजनेच्या आधारावर एक दुसरी योजना आम्ही तुम्हाला देऊ. जे हिमाचलमध्ये झालं, जे लोकसभा निवडणुकींच्या वेळेला झालं, खटाखट खटाखट पैसे येणार, आज तागायत कोणालाही आलेले नाही आहेत. त्यामुळे आश्वासनं पूर्ण होतील ह्याचा विचार मतदाराने करायचा आहे की ही आश्वासनच आहेत, पोकळ आश्वासनं आहेत की खरोखर येणार आहे, आम्ही देतोय, त्याच्यामुळे आम्ही दिली आहेत, ह्या पक्षाने हे दिलेलं आहे. ह्याचा विचार जर महिलांनी केला तर नक्कीच त्यांच्या फरक लक्षात येईल. कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नये असं मला एक पदाधिकारी म्हणून पण वाटतं आणि एक वैयक्तिक एक महिलांचा एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणूनही वाटतंय की हे जे काही महिलांमध्ये चुकीचं पसरवलं जातंय ते त्यांनी थांबवायला पाहिजे.
आपण आता शेखर सरांनी विकास कामं केलेली आहेत असं एकीकडे म्हणताय, एक आमदार म्हणून त्यांनी निधी आणलेला आहे, परंतु दुसरीकडे लोक असं म्हणतात की शेखर सरांनी आमदार म्हणून निधी आणलेलाच आहे, मात्र प्रशांत यादव यांनी वैयक्तिक पातळीवरती जे सहकार क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी कृषी क्षेत्रामध्ये वाशिष्ठीसारखा प्रकल्प आणून, दुग्ध प्रकल्प आणून शेतकऱ्यांना रोजगार दिलेला आहे, तरुणांना रोजगार दिला आहे, अशा पद्धतीचं देखील एक मत मांडलं जातं. मग या मतावर आपण काय सांगाल?
जरूर त्यांनी सहकार क्षेत्रात नक्कीच काम केलं असेल, रोजगार निर्मिती केली असेल, पण त्याचा अर्थ असा होत नाही की शेखर सरांनी जे केलेलं आहे काम ते आपण नजरअंदाज करायचं. कारण रोजगार निर्मिती वगैरे हा विषय आहे, हा जेव्हा आमचा आवाज तिथे विधानसभेत जाऊन माझा मतदारसंघ म्हणून मी जर निवडून दिलेला उमेदवार तिथे उभा राहून माझ्यासाठी म्हणजे माझ्या मतदारसंघासाठी जर उभा राहत असेल तर तो आवाज नक्कीच शेखर सरांचा बुलंद असेल. आणि ज्यांनाही समाजसेवेची किंवा सहकार क्षेत्राची ही जी कामं आहेत, हे सहकार क्षेत्राचं काम अनेक वर्ष अनेक जण करतायत, त्याच्यामुळे त्याच्यासाठी निवडणुकीच्या बळावर मी आमदार होऊन असं करायला हवंय किंवा म्हणून मला निवडून द्या अशी मागणी कदाचित योग्य असणार नाही असं मला वैयक्तिकरित्या वाटतं.
आपण सामान्य मतदारांमध्ये गेल्यानंतर त्यांचा आपल्याला कल समजतो किंवा कधी कधी अंदाजसुद्धा येत नाही, मात्र आपण एक स्वतः ॲडव्होकेट आहात, आपल्या प्रोफेशन्समध्ये किंवा इतर जे प्रोफेशनल आहेत त्यांचा काय तुम्ही थोडंसं मन हा पाहिलं का सर आता टोटल?
मन चाचपडून बघण्यापेक्षा मतदारांच्या मनात जी भीती आहे सध्या, म्हणजे मी कुठल्याही धार्मिक विषयावर ह्या ठिकाणी ह्या प्लॅटफॉर्मवर बोलू इच्छित नाही, पण मतदारांच्या मनात जे लोकसभेपासनं भरवण्याचं काम जे महाविकास आघाडी करते, एक नेगेटिव्ह नरेटिव्ह सेट करण्याचा, आता मी ॲडव्होकेट या नात्याने तुम्ही मला विचारताय म्हणून मी त्यावर उत्तर देऊ इच्छिते की हे संविधानात बदल करणार, संविधानात बदल करणार, हा जो विचार एक पुढे आणला जातोय, ज्याला मी नॅरेटिव्हच म्हणेन, तर असं संविधानात बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आणून आपल्याला एवढी म्हणजे ते शिल्पकार आहेत त्या संविधानाचे, आणि त्या संविधानात वाटेल तसे बदल करून ते संविधान पूर्णपणे बदलणार वगैरे, हे मला वैयक्तिकरित्या वकील म्हणून मला कल्पना आहे की हे असं असं करणं खूप कठीण गोष्ट आहे. असं कुठल्याही एका व्यक्तीला किंवा एका विचारधारेला ते शक्य नसतं पटकन की आज मी बसलो खुर्चीवर आणि मी संविधान त्याला ट्विस्ट केलं, असं नाही होऊ शकत. वकील म्हणून मला त्यातले खाच खळगे माहिती आहेत की संविधान हे आमच्यासाठी गीता आहे. त्या संविधानात बदल करण्याची आणि त्या संविधानात बदल करण्याची मानसिकता महायुतीची आहे, असं जे सगळीकडे चित्र फिरतंय ते ते चित्र जनसामान्यांमध्ये, म्हणजे ज्यांना त्याविषयी खूप काही कदाचित माहिती नाही आहे, संविधान म्हणजे काय हेच ज्यांना खूप कठीण आहे माहिती असणं, कारण त्यांना त्यांचं एक विश्व आहे. सकाळी मी जायचं शेतावर, मोलमजुरी करायची, एक काम करायचं आणि माझं पोट कसं भरायचं ह्याची ज्याला चिंता आहे, त्यांच्या मनात संविधान बदलतील, अमुक करतील, तमुक करतील असं जे भरवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्याच्यासाठी जे काही वाटेल ते करण्याची ज्यांची तयारी आहे, अशा मतदारांना मी नक्कीच सांगू इच्छिते की अशा स्वरूपाच्या कोणत्याही प्रलोभनांना किंवा चुकीच्या गोष्टी ज्या पसरवल्या जात आहेत, जे गैरसमज आहेत, ते मनातनं नक्कीच काढून टाका. असं असं करणं खूप कठीण गोष्ट असते. हे जे सांगतायत की हे खूप चुटकीसरशी संविधान बदलतील, हे करणं खूप कठीण आहे. कारण एक वकील म्हणून मला माहिती आहे की ते ते
काय वाटतं, आता 20 तारखेला मतदान आहे, 23ला निकाल लागणार आहे. आपण ज्या पद्धतीने आता सांगता की शेखर सरांचा विकास आहे, शेखर सरांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये असणारे ज्या प्रेम आहे, आदर आहे किंवा एकंदरीत महायुतीचं जे काही विचारधारा आहे, या सगळ्याचा आपण आढावा घेता मतदार नेमकं कोणाला मतदान करतील आणि त्यांनी का मतदान करावं किंवा तुम्ही नेमकं कोण विजय व्हावा, कशा पद्धतीनं 23 तारखेला गुलाल उडेल?
नक्कीच महायुती म्हणून, महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून मला शेखर सर ह्या मतदारसंघात आमदार म्हणून निवडून यावे अशीच इच्छा आहे. आणि तसंच मी मतदारांना आवाहन करेन की आपला जर विकास, म्हणजे शेखर सरांचं आत्ताचं जे प्रचार वाक्य आहे सर्वांचा सांगाती, तर ते खरोखरच सर्वांचे सांगाती आहेत. कुठल्याही क्षेत्र असं नाही आहे किंवा कुठलाही कुठलाही घटक समाजातला जो शेखर सरांपर्यंत पोचतो आणि त्याला मदत मिळत नाही, अशी या मतदारसंघात मला वाटत नाही की असा कोणताही माणूस असेल. ज्यांनी त्यांच्याकडे मदत मागितली त्यांना नक्कीच त्यांनी हात दिलाय, त्यामुळे ते सर्वांचे सांगाती आहेत. त्यामुळे 20 तारखेला जे मतदान होणार आहे तर मी सगळ्या ह्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना मी सांगू इच्छिते की आपण मतदानासाठी बाहेर पडूया आणि आपलं मत नक्कीच नोंदवूया, कारण आपलं मत सुट्टी म्हणून फुकट घालवणं हे आपल्या देशाच्या, आपल्या समाजाच्या, आपल्या विधानसभेच्या दृष्टीने खूप घातक ठरणारं असतं. त्यामुळे आपला मतदानाचा हक्क नक्कीच बजावायचा आहे आणि सगळ्यांनी मतदानाला बाहेर पडून बहुमताने आपले सर्वांचे सांगाती शेखर सर यांना निवडून देऊया, हीच माझी विनंती असेल आणि हेच माझं मतदारांना आव्हान आहे.
धन्यवाद मॅडम. आपण अतिशय थोडक्या मात्र अत्यंत सविस्तरपणे काही गोष्टी मांडलेल्या आहेत. आपण आपलं मत, आपली विचारधारा, शेखर सरांबद्दलचे लोकांची सगळी एकंदरीत मानसिकता आणि 20 तारखेला काय होईल, 23 तारखेला काय होईल हे देखील आपण थोडक्यात सांगितलं. आपण आमचे संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.